साफ करून ठेवता अंग बिंग आणि धार लावता जिभेका. आता खावचा मटण थोड्या वेळान, होय ना? हा, ती व्हिडिओ बघ बऱ्याच लोकांनी बघितल्याने, म्हणजे सात आठ लाख लोकांनी बघितल्याने तरी, आणि बऱ्याच लोकांनी कमेंट पण केल्याने त्या व्हिडिओवर की आमका पूर्ण रेसिपी बघूची आहे तुमच्या मालवणी मटणाची. बघा वाट बघतात, भूक लागली यांका. हा थांबा थोडा वेळ थांबा. या बघा आज आम्ही काय आणलो गावाला नु मस्त मटण आणलो, मटण कोंबडीचा मटण. होय ना आजी, आवडतं तुका? आजीक पण लय आवडता. तर ह्या मटणाची आज रेसिपी तुमका दाखवणार आहे, कसं आम्ही बनवतो ता आमच्या मालवणीत. तर ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचा बटन दाबूक पण विसरू नको. चला आता पहिल्यांदा तुमका ह्या पप्पा साफ करताना दाखवणारच. म्हणजे हे जरा फोड्या ते मोठे मोठे होते बघा, हे अजून थोडे बारीक करूचे म्हणजे कापून आणि थोडा साफ करूचा. तर ह्यात पण तुमका पप्पा दाखवणारच आता कापून, आणि मी तुमका वाटप दाखवते काय काय लागतं वाटप तयार म्हणजे मटणासाठी आमच्या. चला तुमका दाखवतोय. हय आमच्या पात्रीवरती पप्पा साफ करतात मटण आणलेला, ते तुमका दाखवते. आणि ते पात्रीवरती म्हणजे जुनी लोकं आंघोळ पण करायची पहिली, आता सगळ्यांचे बाथरूम वगैरे झाले, तर पहिली लोकं ही पात्रीवरतीच न्हायची सकाळी सकाळीच. थंयच पप्पा आता मटण <laughs> कापतात, बारीक करतात मटण. आणि ह्या तुमका चुलीवरती बघूक मिळणार आम्ही बनवणार ओमता आता मटण. चला जाऊया पुढे. हे बघा मस्त माडाच्या सावळीत बसले आहेत पप्पा पात्रीवर, कापतात आहे. त्या बघा एक छोटा मांजर पण इला. आम्ही ह्या म्हणजे चिकन हा कोंबडीचा, ते का आम्ही मटण म्हणतो मालवणी भाषेत. असे बारीक बारीक तुकडे करतात ते, काय कापणारे जास्त बारीक करून देत नाही, त्यांका वेळ नसता. आणि हय आमची चूल हा बाजूकच. ही बघा आळी केलेली आहेत माडांका, हे नवीन माड आहेत आणलेले नर्सरीसून. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे. हे आमचं जुना घर. आणि हय आजी बसली आमची बाहेर.
आणि कोण आहेत? <laughs> नाना आजोबा. नाना आजोबा इलेत. हे बघा आमचे आमच्या शेजारीच राहतात, म्हणजे जुन्या घरात ते. काय नाना
हां, बरं आहे.
मटण खाणार?
हो, आता बनवायचं आहे ना तेव्हा काही.
आवडतं ना तुमका?
हो हो, आवडता.
हम्म, नानांका लय आवडतं मटण. तिखट तिखट होया. तुका गे आजी?
आमका पण आवडतं.
तू मग एकदा बनवा आजी, बनवशी ना नक्की?
हां हां, नक्की.
बघा आजी एकदा दाखवणार बनवून. आजी का काय दिसत नाही, ती पहिली बनवायची दिसायचं तेव्हा. ह्या कोणीला मांजुरीला खाऊ का वासान.
तो बघ, तो बघ, त्याका दाखव.
बघा माझं दीर बोरा तोडता. आता सध्या बोरांचं सीझन चालू आ. लांब आ दिसता काय बघूया. <laughs> लपलो झाडीच्या मागे लपलो बोराच्या. अरे हान लवकर बोरा हान. हय एक मांजर बसली आ, मोठी मांजर. आता साफ करून ठेवता अंग बिंग आणि धार लावता जिभेका. आता खावचा मटण थोड्या वेळान, होय ना?
काय करतो?
काय करतो?
किती झाली?
हो बंद कर.
आज काय मावरा?
आज काय रोमा आहे, रोमा.
डोमा.
हो
आपल्या गावात काय बोलतात डोम्याक?
दोडी.
धोडी.
दोडी याचं सार
आणि फ्राय.
नाही, सार राय ना एकच. आमचा मटणासाठी वाटप तयार आहे. हे बघा, ह्यो कांदा आणि खोबरं हा भाजलेलो, भाजून घेतलेला मस्त. हे बघा, ह्यो कांदो हा आणि ह्या खोबरा. आणि हे बघा सर्व ह्या लावची म्हणजे पेस्ट करून, ही कोथिंबीर, आला, ही लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून लावून ठेवायची थोडा वेळ मटणाका. आता साफ करून झाल्यानंतर धुवायचं आणि ते का लावायची. आणि आजीच्या हातात काय आहे? आजी काय हा मसालो?
मसालो.
गरम मसालो. बघा ही भाजलेली लसूण आणि ह्यो आपलो गरम मसालो, म्हणजे मालवणी मसालो पण टाकणार आम्ही आणि त्याच्यासोबत ह्यो अख्खो गरम मसालो पण. तर ह्या सगळ्या तयार करून पहिला ठेवायचा, तुम्ही बनवत असलास तर मटण. त्या बघा मटण धुवून झाला मस्त, बारीक तुकडे करून पप्पांनी धुतल्यानी. आता या स्वच्छ धुतल्यावरती हे का थोडा वेळ ही आलं लसणाची कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे एकत्र केलेली, ती लावायची.
अशी आता पेस्ट लावून ठेवली थोडा वेळ, पंधरा वीस मिनटं लावून ठेवायची. त्याच्यानंतर आपण फोडणीक टाकूया चुलीवरती. मागे दाखवते, ही बघा वाट बघतात, भूक लागली यांका. हां थांबा थोडा वेळ थांबा. पोरा घातल्या ना ती बघा मस्त मस्त आमच्या मांजरी, चार पाच. काळा मांजूर आहे ना, ह्याचं नाव बब्बर शेर. हे बघा या हुशार का एकदम. अजून एवढी खायत नाही पण ती दूधच पितत. हा बघा ह्या टोपा का लेप लावतं रखेचो, ही आपली रखा असताना चुलीतली त्याचो लेप लावायचो, मग तो काळो होणार नाही असं, कारण चुलीवर भांडी काळी होतात ना म्हणून. आम्ही गेल्या वेळी ना शॉर्ट व्हिडिओ टाकलो होतो ह्याची मटणाची, मटणाचे फोडी, मालवणी मटणाचे फोडी. तर ना ती व्हिडिओ बघ बऱ्याच लोकांनी बघितल्याने, म्हणजे सात आठ लाख लोकांनी बघितल्याने तरी. आणि बऱ्याच लोकांनी कमेंट पण केल्याने त्या व्हिडिओवर की आमका पूर्ण रेसिपी बघूची आहे तुमच्या मालवणी मटणाची, कसं बनवतास ती, म्हणून आम्ही हो व्हिडिओ बनवतो त्या लोकांसाठी. चला आता एका लेप लावून झालो आ, आता आग पेटवूया आणि चुलीवर ठेवूया सोमतो यो टोप. आता बघा टोप तापलो आ, चुलीवरती ठेवलेलो. पक्ष्यांका पण भूक लागली आ, ओरडतात. आता ह्याच्यात आपण पहिल्यांदा तेल टाकूया. आता तेल तापल्यावर त्याच्यात हे बघा ही पाना तेजपत्त्याची ती टाकायची आणि यो कांदो हा बारीक कापलेलो. आता बघा कांदो आपलो भाजलो हा मस्त. आता या भाजलेल्या कांद्यात हे बघा ही आलं लसूण पेस्ट लावलेला आहे ह्या मटणा, आम्ही वीस पंचवीस मिनटं ठेवला होता थोडा वेळ. आणि आता ह्या आपण ह्याच्यात टाकूया फोडणीत. या फोडणीत व्यवस्थित ना परतून घ्यायचा.
आता ह्या मटणात थोडंसं पाणी टाकूया आणि शिजत ठेवूया, झाकण ठेव. आता ह्या शिजू दे दहा पंधरा मिनटं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात वाटप टाकायचा. बघूया आपण शिजला काय, झाली आहे दहा मिनटं. बघा मस्त कड इलो, थोडासा शिजवून घ्यायचा आणि आता आपण वाटप टाकूया त्याच्यात. हे बघा ह्या वाटप हा कांदा आणि खोबरं मिक्स केलेला. आता हे पाणी टाकायचा आणि व्यवस्थित धुवून घ्यायचं टोप वाटपाचं, लागलेला असता वाटप टोपाक थोडासा. आता मीठ टाकूया आपण याच्यात आणि आमचो मालवणी मसालो घरगुती आता आपण ढवळून घेऊया. आता आपण ह्या शिजत ठेवूया अजून थोडा वेळ शिजू दे चांगला चुलीवरती. आणि ही बघा ह्याचा हा ह्यो गरम मसालो आपलो मग वाटलेलो मगाशी गरम मसाल्याची पेस्ट, लसूण आणि जो गरम मसाला होतो तव्यावरती गरम केलेलो तो ह्यो आपण नंतर टाकूया, म्हणजे थोडा शिजू दे ते त्यानंतर लास्टला. पूर्वीची लोकं बघा तुमका माहीत असेल, आमची आजी वगैरे, ही आमची आजी आहे ना बसलेली होती ती बाहेर, ती सर्व जेवण चुलीवरतीच बनवायची, म्हणजे असा धुरात. त्यावेळी ते भिंती वगैरे पण त्यांच्या घराचे काळे व्हायचे एकदम या धुरामुळे.
पण चुलीवरच्या जेवणाका टेस्ट मस्त लागता, एकदम भारी. तुम्ही खाताच की नाही मला सांगा कधी चुलीवरचं जेवण. आणि ह्याचा आपण मिक्सरला लावलो ना आता वाटप सर्व, तर पूर्वीची लोकं पाट्यावर वाटायची, आता मिक्सर झाले त्यामुळे सर्व मिक्सरवरती लावतात. बघा ह्या पण आता मी बारीक केलं तो गरम मसालो पण, हे सर्व पाट्यावरती वाटून बारीक करायचे, वाटप पण गरम मसालो सर्व. काय काय लोक असंच पण टाकतात अख्खो मसालो. आता झालं बराच वेळ शिजला असतील, बघूया आता. शिजला बघा आमचा तयार झाला मटण. आता खाऊचा फक्त. चला वाढूया, चला जेवूया. जेव केव्हा हेंका पण भूक लागली या. घ्या बाप्पा आमच्या जेवण करणे का घालूया. येवा येवा येवा, चला जेवा जेवा लवकर. जेवण करणे खातत मासे आणि मटण असला की लय जेवणारे आहेत ते जेवण करणे. चला आता आपण जेवूया. पप्पांका भूक लागली या, जेवतत. उशीर झालो ना जेवणा का मटण बनवीसर. आता मी पण जेवते आणि सांगते कसे झाले. हे बघा हे वडे आहेत, आज वड्यांनी मटण खाऊचा. आधी लिंबू पिऊया. मस्त झाला. हाय गावात असताना पण आमचं गॅस आहे ना, त्यामुळे गॅसवरतीच करतो. पण आता चूल पण आहे आमची गावात, म्हणून तुमच्यासाठी तुमका दाखवायचं होतं चुलीवरचं मटण, म्हणून ट्राय केलं एकदा. कसा होता बघूया. एकदम टेस्टी झाला, मस्त लागला, वेगळी टेस्ट. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा चुलीवर मटण गावचा, मालवणी मसाला वगैरे टाकून. आता मी जेवतोय.
ह्या बघा, या माझं जेवण. पप्पा बरा झाला? <laughs> तिखट झाला ना? तिखट असलं तर बरा लागतं जरा मटण. काय हो, मीठ लागला?
हम्म, मस्त आहे, मस्त झाला चुलीवरचं.
chulivar cha Jevan, चुलीवरचा मटण. तुम्ही पण जेव केव्हा, आता मी जेवते. आणि कसं वाटलं व्हिडिओ तो सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.